राजमाता_जिजाऊ यांची जयंती जामनेर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीत आयोजित कार्यक्रमात नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजमाता_जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान राजमाता_जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेले संस्कार, त्यांचे राष्ट्रनिर्मितीतील योगदान आणि प्रेरणादायी कार्य यावर उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले. राजमाता_जिजाऊ यांचे विचार आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
स्वराज्याचं जे देखणं स्वप्न राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांनी पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी, या स्वराज्याची पायाभरणी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज असे दोन छत्रपती या ठिकाणी घडवले. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला. बुलढाणा जिल्ह्यात जन्म झालेल्या मातेने या राज्याला तर नव्हे देशाला एक छत्रपतींच्या नावाने एक महान योद्धा, महान राजा या ठिकाणी दिला. जर राष्ट्रमाता राजमाता यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचे धडे दिले नसते तर हे स्वराज्य प्रत्यक्षात उतरलं नसतं. अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव सालाबादप्रमाणे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये या ठिकाणी आपण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या इतिहासाची आठवण या ठिकाणी करतो, त्यांच्या इतिहासाची उजळणी या ठिकाणी करतो. सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना या ठिकाणी उपस्थित असतात आणि या कार्यक्रमाचं आयोजन मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने केलं जातं. जामनेर तालुक्यातील स्वराज्यप्रेमी, शिवप्रेमी या दिवशी सिंदखेड राजा या ठिकाणी मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊंचं दर्शन घेण्यासाठी गेलेले असतात. पुनश्च एकदा मी या जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
हा पवित्र दिवस, ज्या पवित्र दिनी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. आज जर राजमाता जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर छत्रपती आले नसते आणि छत्रपती आले नसते तर आज हिंदू राष्ट्र तयार झाले नसते. खरोखर आज गर्वाचा दिवस आहे. या दिनानिमित्त मी सर्व तमाम बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आजच्या या जिजाऊंच्या उजळणीने जो संदेश पूर्ण देशाला जातो तो आवर्तित प्रत्येक वेळेला याची उजळणी व्हावी ही प्रभूचरणी.